हॅलो स्टुडंट, आज पाहणार आहोत मराठीची प्रश्नपत्रिका कशी सोडवायला हवी जेणेकरून आपल्याला कमी वेळेत पेपर संपेल आणि पैकीच्या पैकी मार्क्स पडतील. चला तर पाहूया. सो प्रश्न विभाग पहिला जो असणार आहे त्याच्यामध्ये आपल्याला प्रश्न अ आणि प्रश्न आ अशा प्रकारचे तुम्हाला दोन प्रश्न दिसतील. प्रश्न आ मध्ये अ मध्ये पहा कशा प्रकारचे प्रश्न दिलेले आहेत. यामध्ये पहिल्या प्रश्नाला पहिल्या बीटला दोन मार्क असतात, दुसऱ्या बीटला दोन मार्क असतात. सो हे दोन मार्क आपल्याला खूप महत्त्वाचे आहेत, कारण अगदी साधे आणि सोपे अशा प्रकारचे हे बीट्स असतात. चौकटी पूर्ण करा, वाक्य पूर्ण करा अशा स्वरूपाचे प्रश्न असतात. त्यानंतर हा जो तिसरा बीट आहे तो खूप महत्त्वाचा आहे. याला असतात तर तीन गुण, तब्बल तीन गुण आहेत. त्यामुळे थोडंसं आन्सर जे आहे तो काळजीपूर्वक लिहा. पण काय लिहायचं तर याचा डिटेल व्हिडिओ सुद्धा आहे. आणि आता इथे जर काय लिहायचं म्हटलं तर स्वमत म्हणजे स्वतःचं मत सांगायचं आहे आपल्याला. त्यांनी जे काही शीर्षक दिलेलं असेल तर जो प्रश्न विचारलेला आहे त्याच्यावर आपल्याला स्वतःचं मत मांडायचं आहे. हे मत मांडत असताना पहा या पद्धतीनं आपण पॅरेग्राफ करायचे आहेत. कमीत कमी दोन पॅरेग्राफ करून तुम्हाला याचं उत्तर लिहायचं आहे. पहा इथे तुम्हाला हे दोन पॅरेग्राफ दिसतील, त्याचबरोबर त्याचबरोबर हा तुम्हाला वरचा तिसरा पॅरेग्राफ दिसेल. हा आहे तिसरा पॅरेग्राफ. सो हे झाले आपले तीन महत्त्वाचे, तीन मार्काचा हा महत्त्वाचा प्रश्न स्वमताचा. त्यानंतर हा प्रश्न आ जो जो दिसतो आहे तुम्हाला त्यात पण सेम प्रश्न असतात, दोन दोन आणि तीन या पद्धतीचे प्रश्न असतात. सो याच्यामध्ये पण चौकटीत किंवा काही कंप्लीट वाक्य करा अशा स्वरूपाचेही प्रश्न असतात. सो तुम्हाला ही दोन दोन मार्काचे दिसतील. त्याचप्रमाणे पुन्हा तिसरा बीट जो असतो तो स्वमताचा असतो, इथे सुद्धा लक्षात घ्या. सो हा स्वमताच्या प्रश्नाला तीन मार्क आहेत, त्यामुळे आपल्याला हे केअरफुली लिहायचं आहे. इथे सुद्धा तुम्हाला कमीत कमी एक पॅरेग्राफ आणि जास्तीत जास्त दोन पॅरेग्राफ लिहून आपल्याला हे आन्सर लिहायचे. बघा इथे जशा पद्धतीनं लिहिलेलं आहे त्या पद्धतीनं लिहा, खाडाखोड अजिबात करू नका, सावकाश लिहा, रेषा जरूर मारा. अक्षर लिहिल्याच्या नंतर वरच्या बाजूच्या ज्या रेषा आहेत ते बरेच जण मारत नाहीत, सो जरूर त्या मारा. बघा या पद्धतीनं जरूर लिहा. प्रश्न पहिला ई यामध्ये आपल्याला अपठित गद्यवर प्रश्न विचारलेले असतात चार गुणांचे. पहिलं बीट असतं दोन गुणाचं, दुसरं असतं दोन गुणांचं. या पद्धतीनं चार मार्कांचे हे प्रश्न असतात. अशा पद्धतीच्या चौकटी जरूर काढा आणि चौकटींसाठी पेनचा वापर करा. सूचना तुम्हाला बोर्डच्या पेपरला सुद्धा असतात. आम्ही एक्झामिनर असतो बोर्डचे, त्यामुळे आम्हाला ह्या सर्व सूचना माहिती असतात. सो पेन जरूर वापरा, पेन्सिल वापरू नका. एकतर पेन्सिलने काळे पे काळे डाग पडतात पेपरवर.
प्रश्न दुसरा अ जो आहे हा असतो तुमचा आठ गुणांचा प्रश्न. महत्त्वाचा असा हा आठ गुणांचा प्रश्न ज्याच्यामध्ये दोन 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 या मार्काप्रमाणे चार बीट येतात. सो बघा, अतिशय सोपे आणि सहज लिहिता येण्यासारखे हे बीट्स असतात. सो या पद्धतीनं दोन दोन मार्क आहेत ह्याला. तिसरं बीट सुद्धा तुमचं दोन मार्कांचं असणार आहे. आणि ही महत्त्वाची गोष्ट म्हणजे कवितांवर आधारित असे हे प्रश्न आहेत. हा आहे तुमचा प्रश्न आ. याच्यामध्ये तुम्हाला कवितेसंबंधीचे प्रश्न विचारलेले असतात, ज्यामध्ये तुम्हाला दोन कवितांची नावं देतात आणि त्याच्यामध्ये तुम्हाला एकाच कवितेसंबंधी प्रश्नाचं उत्तर लिहायचं असतं. जसं की आपण ॲप्रिसिएशन लिहितो इंग्लिशला तसंच असतं, परंतु इथे दोन कविता देतात, दोन्हीपैकी तुम्हाला एका कवितेचं ॲप्रिसिएशनच लिहायचं असतं, फक्त हे मराठीमध्ये असतं, ज्याला आपण रसग्रहण असं म्हणतो. सो हा रसग्रहणचा प्रश्न आहे. सो तुम्ही रसग्रहण या पद्धतीनं लिहू शकता. यामध्ये तुम्हाला एक प्रश्न दिलेला आहे, त्याच्यामध्ये कवितेचे हे मुद्दे दिलेले असतात पहा, आणि इथे तुम्हाला चार गुण आहेत. आणि याच्यामधला जो दुसरा बीट आहे तर त्याच्यामध्ये रसग्रहण हे आपल्याला सोडवायचं असतं. आता पहा, हा रसग्रहणचा प्रश्न कशा पद्धतीनं लिहायचा असतो आणि लिहिण्याची पद्धत पहा. आशय सौंदर्य, काव्य सौंदर्य आणि भाषिक सौंदर्य असं तीन भागामध्ये आपल्याला याचं उत्तर लिहायचं आहे. आणि लिहिण्याची पद्धत पहा, या पद्धतीनं हा भाग जिथपर्यंत आपण काव्य सौंदर्य शब्द लिहिलेला आहे त्याच्या खालचा स्पेस पूर्ण रिकामा सोडून द्यायचा आहे, जेणेकरून की तुमचं उत्तर जे आहे ते अधिक आकर्षक दिसेल. सो या पद्धतीने आपल्याला हे उत्तर लिहायचं आहे. याला एकूण चार गुण आहेत, त्यामुळे उत्तर काळजीपूर्वक लिहिलं पाहिजे. डिटेल व्हिडिओज आपल्याकडे उपलब्ध आहेतच. त्यानंतरचा महत्त्वाचा बीट असतो पहा विभाग तीन. विभाग तीन जो आहे तो बीट असतो स्थूल वाचनावर. सो अतिशय महत्त्वाचे असे स्थूल वाचन आहेत. त्यामधले स्थूल वाचन कोणते सोडवायला पाहिजेत, किती स्थूल वाचनचा अभ्यास करायचा आहे, जेवढे दिलेत तेवढेला तेवढे करायचेत का, तर याविषयीचा स्थूल वाचनचा आपला सेपरेट व्हिडिओ आहे, तो जरूर पहा. त्यात तुम्हाला ट्रिक्स पण मिळतील. आणि महत्त्वाची गोष्ट, असे स्थूल वाचन तयार करून मी व्हिडिओ दिलेले आहेत की ज्यावर कुठलाही प्रश्न आला स्थूल वाचनाचा तरी उत्तर तुमचं सेम राहणार आहे. सो अशा प्रकारे एकच उत्तर तयार करून स्थूल वाचनचे दिलेले आहेत. आता या स्थूल वाचनमध्ये तुम्हाला दोन स्थूल वाचनची उत्तरं लिहायची असतात, एकाला असतो तीन मार्क, असं टोटल मिळून दोन लिहायचेत आपल्याला, त्यामुळे दोन्हीचे मिळून सहा मार्क होतात. हे जे पहिलं स्थूल वाचन इथं लिहिलेलं आहे याला आपल्याला तीन गुण दिसतात. तर त्यानंतर दुसरं बीट पहा, स्थूल वाचनचंच आपल्याला इथं लिहिलेलं दिसेल.
वीरांगना या स्थूल वाचनवर आलेला हा प्रश्न आहे जो तीन गुणांचा आहे. या पद्धतीनं एकदा वीरांगनाचा एक स्थूल वाचनचा प्रश्न तुम्ही उत्तर तुम्ही जर पाठ करून ठेवलं तर कसलाही कोणताही प्रश्न आला तरी तुमचं उत्तर करेक्टच येईल. अशा प्रकारचा वन शॉट स्थूल वाचनचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे. त्यासाठी नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करून घ्या आणि लाईक सोबत हाईप पण जरूर करा. नेक्स्ट आहे चौथा प्रश्न विभाग चार मध्ये. हा अतिशय महत्त्वाचा असा टोटल सोळा गुणांचा प्रश्न आहे. बघा टोटल सोळा गुण आहे. त्याच्यामध्ये व्याकरणावर आधारित भाषाभ्यास ज्याला आपण म्हणतो तर भाषाभ्यासवर आधारित हे प्रश्न असतात. काही प्रश्न दोन दोन मार्क्सचे आहेत, तर वाक्प्रचार सारखा प्रश्न चार गुणांचा आहे, तर काही प्रश्न हे एक एक गुणाचे आहेत. जसं शब्दसंपत्ती असेल, विरुद्धार्थी शब्द लिहा, वचन लिहा वगैरे जे आहेत ते एका एका मार्कांचे आहेत. सो अशा पद्धतीनं हे टोटल सहा गुणांचा प्रश्न आहे. खूपच सोपा असतो. एक एक काही ठिकाणी दोन अशा प्रकारचे ह्याला गुण आहेत. बघा या प्रकारे भाषाभ्यासचं पूर्ण उत्तर लिहिलेले दिसतात. प्रत्येक बीट दिलेल्या जे काही शब्द असतील ते शब्द लिहून त्याच्या पुढे त्याचे उत्तर लिहायचे आहेत आणि एक एक बीट झाल्यावर वन वन लाईन सोडायची आहे आणि त्याला रेषा मारायच्या आहेत. सो याच पद्धतीने आपल्याला बाकीचं सुद्धा उत्तरं लिहायची आहेत. पुढचा प्रश्न आहे विभाग पाच, ज्याच्यामध्ये आपल्याला सहा गुणांचा महत्त्वाचा प्रश्न सोडवायचा आहे. दोन प्रश्न दिलेले असतात, दोन पैकी एक सोडवायचा आहे. एक तर बघा या प्रकारे पत्र दिलेलं असतं, सो पत्र लिहा किंवा याला ऑरमध्ये प्रश्न असतो सारांश लेखन. सो तुम्ही सारांश लेखन सुद्धा सोडवू शकता, परंतु मी तुम्हाला सजेस्ट करेल की सारांश लेखनला मार्क पडत नाहीत, त्यामुळे विद्यार्थ्यांना ते तेवढ्या शब्दांमध्ये लिहायला जमत नाही भाषा असल्यामुळे, त्यामुळे पत्र जरूर लिहा. ओके, सो याच्यामधले जे पत्राचे प्रकार आहेत ते कोणते येतात त्याचे डिटेल व्हिडिओ पण जरूर पहा. प्रश्न पाचवा आ, याच्यामध्ये हे दहा गुणांचे प्रश्न आहेत. यामध्ये आपल्याला एकूण तीन प्रश्न दिलेले असतात. पहा, जाहिरात लेखन, बातमी लेखन किंवा कथा लेखन, या तिन्हीपैकी आपल्याला दोन प्रश्न सोडवायचे असतात. असे पाच पाच गुणांचे हे दोन प्रश्न आहेत. बघा इथे तुम्हाला ही जाहिरात लिहिलेली दिसेल. जाहिरात लेखनचा आपला व्हिडिओ खूप व्हायरल होत आहे, सो जरूर पहा तो सुद्धा. त्यानंतर पहा इथे तुम्हाला बातमी लिहिलेली दिसेल. बातमी फॉर्मॅट सहित तुम्हाला त्याचे व्हिडिओज आहेत आपल्याकडे, सो जरूर तेही पहा. आता याच्यामध्ये तीनपैकी कोणते प्रश्न सोडवावेत, जर जे इथं लिहिलेले आहेत तेच सोडवा. कथालेखन हा एक याला ऑरमध्ये प्रश्न असतो.
प्रश्न पाचवा ई अतिशय महत्त्वाचा आठ गुणांचा हा प्रश्न असतो. तुम्हाला इथे तीन पर्याय दिलेले आहेत, प्रसंग लेखन, त्याचबरोबर आत्मकथा आणि वैचारिक लेखन अशा प्रकारचे तीन वेगवेगळे पर्याय तुमच्याकडे आहेत. तिन्हीपैकी तुम्हाला एकच उत्तर लिहिणं अपेक्षित आहे. आठ गुणांचा हा मोठा प्रश्न असतो. तर मी सजेस्ट करेल तुम्हाला की आत्मकथनच लिहा, जसं मी इथं आत्मकथन तुम्हाला लिहिलेलं दिसेल. सो हे जे आत्मकथन आहे हे कशा पद्धतीनं लिहायला पाहिजे, कोणते मुद्दे यायला हवेत, कोणत्याही नवीन विषयावर परत विषय कोणते महत्त्वाचे आहेत याच्यावरचा उपयोजित लेखनचा वन शॉट व्हिडिओ लवकरच तुम्हाला मिळेल आणि ऑलरेडी असलेले व्हिडिओसुद्धा आहेतच आत्मकथन कसे लिहावे. सो जरूर चेकआउट करा. नवीन असाल चॅनलवर तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या. आणखी लाईक केलं नसेल तर जरूर लाईक करा. या पद्धतीनं आपल्याला निबंध जो आहे तो लिहावा लागतो. कमीत कमी दोन पान, जास्तीत जास्त तीन पान आपला निबंध झाला पाहिजे आठ गुणांचा. सो नवीन असाल तर चॅनल जरूर सबस्क्राईब करा. इंग्रजीचे सुद्धा सर्व व्हिडिओज आपले आपल्या चॅनलवर आहेत. Thank you so much for watching. Thank you.